Hello guys, good morning, welcome to my new blog. तर आपल्या कामाचं नियोजन अजून काय झालेलं नाही. नियोजन काय होतं आहे ते बघू. तोपर्यंत आपण दूध वाढून येऊ आणि मग कामाचं काय नियोजन होतं आहे त्या हिशोबावर मग बघू. मित्रांनो, आपली दुधाची गाडी आलेली आहे. दूध वाढू, मग मोरच्या कामाचं नियोजन काय होतं ते बघू. मित्रांनो, आपल्या कामाचं नियोजन झालेलं आहे. बघू आपण गावात जाऊन कोणीकडे जायचं आहे काय. गावात तर या म्हणले ते चालतंय, बघू मग गावात जाऊन काय होतंय काय नाही. एक भरलाय बोला, दुसरा भरू. तर मित्रांनो, आपण चाललोय आता पोल घेऊन मंगळवेढ्याला जाऊन. दोन पोल तेवढं आपल्याला उभं करून यायचे ते. चला मग जाऊ मंगळवेढ्याला. पंढरपूरच्या अहिल्या पुलावर आलोय आपण आता. तर मित्रांनो, आपल्या कामापासून इथनं मोर चढतन फक्त 20 किलोमीटर राहिलंय. आज लयच लांब आलोय आपण कामाला. दोनच पोल उभं करायचे पाहुण्याच असल्यामुळे आपल्याला लय लांब यावं लागलंय. तर मित्रांनो, पोचलोय बघा आपण साईटवर. लय लांब आलो आज लयच.
आपण सर्वे काढून खडं काढायला चालू केले. ते खडं काढून पटकन आपलं पोल उभं करून घेऊ. त्या तिकडं दोघं जण पाठवलेत आणि इथं आपण मी समाधान भाऊन इकडं सेपरेट खडा धरला स्टेचा. खड्डं काढून झाले तर आपलं पोल उभा करून घेऊ आपण आता.
कुठं आहे?
ए सोमा, अरे काय चाललंय बघा? पोल उभा करायला चालू आहे. दगड ठोकते तिकडं आपली पोरं. तेव्हा तिकडं सोमा बाय, तिकडं आहे भाऊ आपला. इथला एक पोल उभा करून आता होतोय 5 मिनिटात. त्या तिथं एक पोल उभा करायचा आहे, तिथला एक पोल उभा करायचा, स्टे काढायचा, मग आपली सुट्टी.
दुसरा पोल घेतलाय आपण आता उभा करायला, उभा करू. हे आहेत आपल्या दादांचे मामा, पाहुणं आपलं, यांचंच काम आहे. पोल उभा करायला चालू आहे मित्रांनो, बघा कसं करतात ते.
तर इथला पोल उभा करून झाला आता. स्टेची गोंडे हाणायला चालू आहे. भाऊ आपला स्टेची गोंडे हाणतोय. स्टेची गोंडी कसा हाणतोय बघा. हे आहे तिकडं बी हाणायचं चालू बघा स्टेची गोंडी.
स्टे आपला तयार झालेला आहे. वर एक माणूस जाऊन आपला स्टे अडकवून घेत आहे. स्टे अडकवून घेऊन मग खाली स्टे ओढून घ्यायचा. स्टे ओढून घेतलाय बघा.
फायनली मित्रांनो आपलं इथलं काम पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो आपली सुट्टी झालेली आहे. आता वाजले ते 6:30. आता घरी चाललोय आपण. चला मग जाऊ घरी. जाता जाता आपल्या पोरांनी चहासाठी ब्रेक घेतलाय. किती वाजले सोमा?
8:51 झाले.
8:51 झाले तरी बी अजून पंढरपूरमध्येच आहे.
गावात आलोय आपण जस्ट. लय उशीर झाला आज घरी जायला. तर फायनली मित्रांनो, आपण घरी येऊन जेवण करून हे सगळं आपली एडिटिंग कंप्लीट झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मग उद्या. Good night, tata, bye bye.